नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शासनाच्या नव्या निर्णयानुसार या लोकांचे रेशन कार्ड होणार बंद. सोलापूरसह अन्य भागात रेशन कार्डधारकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दरम्यान शासन निर्णयानुसार आता जे लोक आयकर भरतात आणि त्यांच्याकडे दहा एकरपेक्षा अधिक जमीन आहे अशा लोकांना आता शासनाकडून पुरवल्या जाणाऱ्या मोफत रेशनचा लाभ बंद होणार आहे. म्हणजे शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांकडे दहा एकरपेक्षा अधिक शेतजमीन आहे अशा शेतकऱ्यांचं रेशन कार्ड बंद होणार आहे. शासनाने याबाबत आता यादी तयार करून संबंधित जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे पाठवली आहे. म्हणजे इथं काळामध्ये अनेकांचं रेशन कार्ड बंद होणार आहे. जे लोक अपात्र असून रेशन कार्डचा लाभ घेतात त्यांना आता रेशन मिळणार नाही व रेशन कार्ड कायमस्वरूपी बंद होणार आहे. या लोकांना स्वस्त धान्य लाभ बंद करून त्यांना पांढरे रेशन कार्ड दिले जाणार असल्याची माहिती समोर येते आहे. तसेच ज्या लोकांनी चार महिन्यांपेक्षा जास्त कालावधीपासून रेशन भरले नसेल, आधार लिंक केलं नसेल अशा लोकांचं देखील रेशन कार्ड बंद होणार आहे. जर तुम्ही अन्य कारणांमुळे किंवा आयकर भरत असल्याने तुम्ही अपात्र ठरत असाल तर शासनाकडून मिळणाऱ्या स्वस्त रेशनचा लाभ घेत असाल तर अशा लोकांकडून सत्तावीस रुपये प्रति किलो या दराने त्यांना मिळणाऱ्या धान्याच्या किमतीची वसुली केली जाणार आहे.